क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
12 बलुतेदारांना मी कायम सहकार्य करणे, माजी सरपंच श्री गणेश मंगसुळे यांचे प्रतिपादन. राष्ट्रीय समाज पक्षाचे कोल्हापूर दक्षिण विभाग अध्यक्षपदी श्री विठ्ठल मंगसुळे यांची निवड करून त्यांना या समाजाचे प्रदेश अध्यक्ष श्री काशीनाथ शेवते यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रीय समाज पक्षाचे महासचिव श्री ज्ञानेश्वर सलगर व सरचिटणीस श्री अजित पाटील यांचे अनमोल सहकार्य लाभले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य परेड धोबी सेवा मंडळाचे उपाध्यक्ष श्री आनंदराव शिंदे व कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते श्री गणेश मंगसुळे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार मंगल प्रसंगी कार्यक्रमाच्या ठिकाणी कोल्हापूर शिवसेना उबाठाचे प्रमुख श्री संजय दादा चौगले, उद्योजक विनोद अबदान राज बांदार, कॉन्ट्रॅक्टर सूरज गोरंबे, इसाक मुजावर, अभिषेक पाटील इत्यादी उपस्थित होते.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.